दिनांक एकतीस आठ दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेनऊ वाजण्याच्या सुमारास एरंडोली येथे राहणाऱ्या दाम्पत्यास मूल होण्याचे औषध देतो असे सांगून देव्हाऱ्याच्या खोलीत बसून फिर्यादीच्या पत्नीस तिच्या अंगावरील सोन्या चांदीचे दागिने ब्लाऊज पीसवर ठेवून वीस मिनिटे जागेवरून हटा हटायचं नाही, उठायचं नाही, असेच कोणासोबत बोलायचं नाही, तोपर्यंत आरोपीने त्याच्याकडील चारचाकी वाहनातून मंदिरात जाऊन येतो असं सांगून सदरचे दागिने पितळी हंड्यात ठेवून घेऊन निघून गेला. आरोपी परत न आल्याने फिर्यादीच्या दागिने चोरी करून फसवणूक झाल्याचे लक्षात आल्याने त्यांनी ग्रामीण पोलीस ठाण्यात वरीलप्रमाणे गुन्हा दाखल केला. सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेस अशा प्रकारचे मालमत्तेविरुद्धचे गुन्हे करणारे इसमाची माहिती त्यांच्यावर कारवाई करून सदरचा गुन्हा उघडकीस आणण्याचे आदेश दिले. सदर आदेशाप्रमाणे पो पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार आणि स्टाफ यांचे एक पथक तयार करून मालमत्तेचे चोरीचे गुन्हे करणारे संशयित इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्याकरिता आदेशित केले. त्या अनुषंगाने सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांच्या पथकातील police head constable Sagar Lavate यांना त्यांच्या बातमीदाराकडून बातमी मिळाली की सदरचा गुन्हा हा निम निरगाव, तालुका इंदापूर येथील नागेश निकम यांनी केला असून तो सध्या सांगली शहरामध्ये चारचाकी वाहनातून फिरतो आहे. नमूद पथक हे मिळालेल्या बातमीप्रमाणे माधवनगर परिसरात निगराणी करत असताना जुना जकात नाका येथे नमूद वर्जन वर्णनाचे चारचाकी वाहन येत असताना दिसले. त्याचा बातमीप्रमाणे संशय आल्याने सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार आणि पथकाने सदर वाहनास थांबवून वाहन चालकास पळून जाण्याची संधी न देता त्यास ताब्यात घेऊन सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांनी त्यास मिळालेल्या बातमीची थोडक्यात हकीकत सांगून त्याची आणि त्याच्या ताब्यातील चारचाकी वाहनाची पंचांसमक्ष अंगझडती घेतली असता सदर चारचाकी वाहनाच्या डिक्कीमध्ये पितळेचा हंडा मिळून आला. तसेच चालकाचे शेजारी बसलेले गिअरचे समोरील बाजूस कापडामध्ये बांधून ठेवलेले सोन्या चांदीचे वरील वर्णनाचे दागिने मिळून आले. सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांनी नागेश निकम यांच्याकडे सदर हंडा आणि दागिन्याबाबत विचारणा केली असता त्यांनी सांगितले की सदरचा हंडा आणि दागिने हे मी दोन दिवसांपूर्वी मिरज तालुक्यातील एरंडोली गावातील दाम्पत्यास मूल होण्याचे औषध देण्याच्या बहाण्याने फसवणूक करून चोरी केलेले असल्याची कबुली दिली. सदरबाबत मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याचा क्राईम अभिलेख तपासला असता वरीलप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. लागलीच त्याच्या कब्जातील माल आणि गुन्हा करण्यासाठी वापरलेली चारचाकी वाहन पुढील तपासकामी सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांनी पंचांसमक्ष जप्त केला आहे. सदर आरोपी आणि जप्त मुद्देमाल पुढील तपासकामी मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आलेला असून पुढील तपास मिरज ग्रामीण पोलीस ठाणे करत आहे.